सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. त्यामध्ये आता मावशी आणि कृष्णा ही राघवच्या बेडरूममध्ये येतात. तेव्हा आता राघवची ती बेडरूम बघून कृष्णा म्हणते की अगं मावशी, ही तर फाईव्ह स्टार बेडरूम आहे आणि मी बघितलंय. तेव्हा आता मावशी म्हणते की तू कधी आली होती इथे? तेव्हा कृष्णा म्हणते की अगं मी सल्लूच्या फिल्ममध्ये बघितलंय ना. असे म्हणत आता कृष्णा ही कॉटवरती झोपते. तेवढ्यात आता राघव सिंधूचे कपडे घेऊन येतो आणि म्हणतो की कृष्णा, हे सिंधूचे कपडे घाल आणि लगेच आपल्याला बाहेर जायचंय. कृष्णा म्हणते का? तर राघव म्हणतो की आईला भेटायचंय ना. हसतच कृष्णा म्हणते आईला भेटायचं ना, मग मी अशीच रेडी आहे, चला. तर राघव म्हणतो की एक मिनटं कृष्णा. राघव म्हणतो की ह्या अशा कपड्यात जर तू आईला भेटलीस तर आईला कळेल तू सिंधू नाहीये म्हणून. कृष्णा म्हणते की बरोबर आहे, आपण सिंधू नाहीच आहोत, मग सिंधू बनून का भेटायचंय? तेव्हा आता राघव म्हणतो की आपलं तसंच ठरलंय कृष्णा. राघव म्हणतो की तेव्हा सिंधू एकदमच साधी राहायची, असे कपडे ती घालत नव्हती. तेव्हा आता त्या ड्रेसमधील एक ड्रेस राघव आता कृष्णाला घालायला देतो. तेव्हा कृष्णा तो ड्रेस फेकून देते आणि म्हणते की आपण असा ड्रेस घालणार नाही. राघव म्हणतो की हे बघ कृष्णा, सिंधू असेच कपडे घालायची, मी पाहिजे तर तुला फोटो दाखवतो. असे म्हणत आता राघव त्याच्या मोबाईलमधील सिंधूचा फोटो आता कृष्णाला दाखवतो. तो फोटो बघून कृष्णा म्हणते की खरं सांग, हा फोटो माझा आहे ना? राघव म्हणतो कुठल्या अँगलने हा तुझा फोटो आहे? असले कपडे तू कधी घातले आहेस का? तेव्हा तू एडिटिंग केलं असेल, असे आता कृष्णा राघवला बोलते आणि तो फोटो मावशीला दाखवते. कृष्णा म्हणते की काय हा फोटो आहे, या फोटोसारखी मी तर म्हातारी दिसत नाही, आपली लिपस्टिक, आपली हेअरस्टाईल बघ. तेव्हा राघव आता राग येऊन कृष्णाला शटाप बोलतो. इकडे आता रत्नाकर, ऋतुराज, काकू, ऋतुजा सगळेजण बसलेले असतात. तर ऋतुजाने डोक्याला हात लावलेला असतो. ऋतुजा म्हणते की माझे कान तर पूर्ण कामातून गेले आणि असं वाटतंय की हिमालयात जाऊन बसावं. ऋतुराज म्हणतो की अगं ऋतुजा, हिमालयात जाऊन काय करणार आहेस तू? त्यापेक्षा वर तुझ्या बेडरूममध्ये जा, ए सी लाव आणि झोप. ऋतुराज म्हणतो जाण्या येण्याचा पैसा तरी वाचल हिमालयात. तेव्हा आता राग येऊन ऋतुजा म्हणते की तुम्ही माझं डोकं फिरू नका बरं का. ऋतुराज म्हणतो की डोकं असेल तर ना. तर आता रिषभ दोघांनाही समजावतो. रिषभ म्हणतो की आता मला कोणाचाच आवाज ऐकायची आता इच्छा राहिलेली नाहीये. रेश्मा म्हणते की तुला आवाजाने त्रास झाला तर मग मी काय करायचं? इकडे आता रत्नाकर म्हणतो की जेव्हा कृष्णा माझ्या पाया पडली आणि मी तिच्या डोक्यावर हात ठेवला तेव्हा एक क्षणभर ती सिंधूच असल्याचा मला भास झाला. रत्नाकर म्हणतो की वहिनी तू मला सांग ना, दोन व्यक्तीमध्ये एवढं साम्य कसं असू शकतं? काकू म्हणते कसलं साम्य, सिंधू आणि कृष्णामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. ऋतुजा म्हणते की त्या सिंधूला थोडी तरी शिस्त होती, पण या कृष्णाला अजिबातच शिस्त नाहीये. काकू म्हणते की पहिल्यांदा एकदम बरोबर बोलली ऋतुजा तू.
ऋतुजा म्हणते की मला वाटतंय आता इकडचं वातावरण खूप तापलंय, मी आता माझ्या रूममध्ये जाऊन ए सी चालू करते आणि मस्तपैकी झोपते. इकडे आता राघव कृष्णाला समजावत म्हणतो की माझी सिंधू काय करायची, कसं वागायची याची थोडी तरी तुला कल्पना आहे का? माझी सिंधू डॉक्टर होती, डॉक्टर. राघव म्हणतो की तुझ्यासारखी ती अजिबात वागत नव्हती, पण तिची विचारसरणी खूप उच्च होती. कुणाला जरी सिंधूची मदत लागली तरी पटकन ती अगोदर जायची आणि त्यांना मदत करायची. तुझ्यासारखी ती स्वार्थी नव्हती. राघव म्हणतो की तुझ्यासारखी ती भित्री सुद्धा नव्हती, तिच्या मनात जे येईल ना ती रोखठोक सगळ्यांना सांगायची. राघव म्हणतो की मान्य करतो तुझ्यासारखी सिंधू ही झुबे घालत नव्हती, तुझ्यासारखा मेकअप करत नव्हती, पण दिसायला ती तुझ्यापेक्षा सुंदर होती कृष्णा, कारण माझी सिंधू मनाने खूप सुंदर होती. असे राघव बोलताच आता कृष्णा मोठमोठ्याने हसू लागते. कृष्णा म्हणते की देवाने आम्हाला एकसारखा फेस दिला, पण माझ्यासारखी हुशारी तिच्यात नाहीये. तेव्हा राघव म्हणतो की मी सांगतो ती एक गोष्ट लक्षात ठेव. राघव म्हणतो की सिंधू डॉक्टर होती, ती खूप चांगली होती, तर आता तिने कुणाला त्रास दिला नाही. कृष्णा म्हणते की एवढी चांगली होती तर ती तुला सोडून का गेली? तर आता राघव कृष्णाकडे बघू लागतो. इकडे आता रेश्मा सगळ्यांना सांगते की मला वाटतंय की ती कृष्णा नाही सिंधूच आहे, पण ती जसं वागते ना त्यावरून मला असंही वाटतंय की ती कृष्णाच आहे. रत्नाकर म्हणतो की नाही नाही, मला वाटतं ती सिंधूच आहे. काकू म्हणते ती जर सिंधू असती तर मग तिला कृष्णाचं रूप घेऊन इथं येण्याची काय गरज होती. रिषभ म्हणतो की नाही, ती कृष्णा आहे. तेव्हा रत्नाकर म्हणतो नाही रिषभ, माझं मन मला सांगतंय ती सिंधूच आहे. रत्नाकर म्हणतो की राघवने राजश्रीच्या तब्येतीबद्दल आणि तिच्या आजारपणाबद्दल सांगितलं तेव्हा ताबडतोब ती इथे आली. रेश्मा म्हणते काका मला वाटतंय ती पैशासाठी आली असेल. तर काकू म्हणते रेश्मा तू अगदी बरोबर बोलतेस. राघव म्हणतो की हे बघ कृष्णा, मी तुझ्या प पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करत नाहीये, तूही माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करू नकोस. आणि मी तुला शेवटचं सांगतोय की सिंधूचा यामधील एक ड्रेस तू घाल. कृष्णा म्हणते की सॉरी, मी असे ओल्ड फॅशनचे कपडे घालत नाही. असे म्हणत आता कृष्णा ही बाहेर हॉलमध्ये येते आणि म्हणते की आपण हे कपडे घालणार नाही. राघव म्हणतो तुला हे कपडे घालावंच लागतील. तेव्हा आता काकू रत्नाकर सगळेजण कृष्णाकडे पुन्हा बघू लागतात. तेव्हा आता कृष्णाचा तो सगळा फापट पसारा बघून काकू म्हणते विनायका या घरात काय काय आणि कोण कोण कसं भरलं तेच काही कळत नाही. राघव म्हणतो कृष्णा एक गोष्ट लक्षात ठेव, आपलं डील झालंय आणि तुला जर सिंधूसारखं बनायचं असेल तर तुला हे कपडे घालावेच लागतील. तर आता कृष्णा म्हणते की आपण आपला लुक चेंज करणार नाही असे म्हणत कृष्णा पळू लागते. तेवढ्यात पाठीमागून रेश्माच्या हातात असलेल्या भाजीतला चाकू आता कृष्णाच्या हाताला लागतो आणि कृष्णाच्या हातून रक्त येऊ लागते. ते बघून आता कृष्णा लगेचच चक्कर येऊन खाली पडते. ऋतुराज म्हणतो की आता हिला काय झालं? तर मावशी म्हणते कृष्णाला चक्कर आली. मावशी म्हणते कृष्णाला रक्त सहन होत नाही, रक्त बघितलं की लगेच तिला चक्कर येते. ते ऐकून काकू म्हणते की मी तुम्हाला सांगत होते ना, सिंधूला रक्त बघून कधीच चक्कर येत नाही, म्हणजे ही सिंधू नाही तर कृष्णाच आहे. बसला का आता विश्वास? त्यानंतर आता कृष्णाला बेडरूममध्ये घेऊन येतात. तर आता कृष्णा शुद्धीवर येते तेव्हा राघव आता कृष्णाला पाणी देतो. राघव म्हणतो हे जे काही मी करतोय ना ते सिंधूसारखी दिसण्यासाठी करतोय.
तेव्हा आता कृष्णा म्हणते की मी दिसायला सिंधूसारखी आहे एवढं पुरेसं नाही आहे का? तर राघव म्हणतो नाही. आईला भेटण्याआधी सिंधू आणि आईचं नातं काय होतं ना हे कृष्णा तुला अगोदर समजून घ्यायला हवं. काकू म्हणते की ही तर पालथ्या घड्यावर पाणी आहे राघव, तू कुणाला समजावतोस? ऋतुराज म्हणतो की हिच्याकडे बघून तरी मला वाटत नाही की हिला सिंधूसारखं वागणं जमेल म्हणून. काकू म्हणते मी सुद्धा तेच म्हणते, सिंधू इतकं प्रेमाने हिला राजश्री बरोबर वागायला जमणार आहे का? आणि राजश्री वहिनीची तब्येत आणखी बिघडली तर काय करायचं असे ऋतुराज बोलताच रत्नाकर म्हणतो की नाही, मला खात्री आहे कृष्णा ही राजश्री बरोबर सुद्धा सिंधूसारखी प्रेमानेच वागेन. राघव म्हणतो की प्लीज कृष्णा तू समजून घे, माझ्या आईलाच सिंधूने कायम तिची आई मानलंय. त्यानंतर आता राघव हा कृष्णाला सिंधूची डायरी देतो आणि म्हणतो की ही डायरी घे आणि वाच, यामध्ये सिंधू कशी वागायची आणि कशी राहायची यासाठी तुला मदत होईल. राघव म्हणतो की आई आणि सिंधू एक दोघींसोबत आई आणि मुलीसोप्रमाणेच वागल्या, त्या कध्याच सासू आणि सुनासारख्या वागल्या नाहीत. राघव म्हणतो या डायरीमध्ये आईने सिंधूसाठी तर सिंधूने आईसाठी काय काय केलं ते सर्व लिहून ठेवलंय. तेव्हा राघव म्हणतो की एकदा तू ही डायरी व्यवस्थित बघ आणि मग तू सिंधूसारखी तयार होशील आणि मग आईला भेट. तर आता सिंधू म्हणते की एवढा अभ्यास मी शाळेतसुद्धा कधी केला नाही, मी ही डायरी अजिबात वाचणार नाही असे म्हणत आता कृष्णा ती डायरी फेकून देते. तर आता कृष्णा म्हणते की मावशी यांचे एक एक अटी वाढतच चालल्या, चल बाहेर चल आपलं. तेव्हा आता हात जोडून रत्नाकर म्हणतो की कृष्णा मी तुझ्या पाया पडतो आणि हातही जोडतो, प्लीज राजश्रीसाठी तू हे कर आणि प्लीज तू हे घर सोडून जाऊ नकोस, मी तुझ्या पुढे हात जोडतो. तेव्हा आता कृष्णा रत्नाकरला म्हणते की तू हात जोडू नकोस, तू आपल्यापेक्षा वयाने मोठा आहे आणि मी लहान आहे ना. रत्नाकरला लगेचच कृष्णा म्हणते की तू फक्त मला आशीर्वाद दे. रत्नाकर म्हणतो मग तू थांबशील का? तर कृष्णा म्हणते की हो थांबेल, पण तुझ्या त्या चिडक्या बिब्याला सांग की आपल्याशी नीट वागायचं आणि नीट राहायचं. रत्नाकर म्हणतो की बरोबर आहे राघव, कृष्णा ही आपल्यासाठी इथे आली, आपल्याला मदत करण्यासाठी आली, तेव्हा तिला त्रास द्यायचा नाही. रत्नाकर म्हणतो की बाबा ही जर अशीच वागत राहिली तर हिला आईसमोर कसं आणायचं आपण आणि हिच्या तोंडाचं काय करायचं? कृष्णा राघवकडे बघत म्हणते की हा चिडका बिब्बा इथून पुढे आपल्याला काही शिकवणार नाही आणि आपण त्याचं काही ऐकणार सुद्धा नाही. रेश्मा म्हणते की अगं सिंधू कशी होती ते तुला कसं कळणार? तर सिं कृष्णा म्हणते की ते तुम्ही शॉर्ट आउट करा. रत्नाकर म्हणतो की ठीक आहे तुला रिषभ समजवीन. तर लगेचच कृष्णा म्हणते रिषभ कोण? तर रत्नाकर म्हणतो की राघवचा छोटा भाऊ आहे तो. तर आता तेवढ्यात त्या रिषभचे बोलणे आता तिथे चालू असताना ऋतुजा तिथून जाऊ लागते. तेव्हा रेश्मा म्हणते की आई तुम्ही एक मिनटं इथे थांबा ना, रिषभ बाहेर का राहतो हे सुद्धा तिला कळू द्या. तेव्हा रत्नाकर म्हणतो की रेश्मा आता हा विषय इथे काढणं गरजेचंच आहे का? काकू म्हणते की कुठून आणलंय काय माहिती हिला, बघा आता तुम्ही आणि तुम्हीच निस्तारा ते.
इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये जाताच राणी राघवला फोन करते आणि म्हणते की राघव कुठे होतास, मी किती वेळा फोन करत होते. तर आता राघव म्हणतो की काम करत होतो, वन सायडेड वर्क. राणी म्हणते मला एक सांग ना, आईची तब्येत कशी आहे? तर राघव म्हणतो की आहे तशीच आहे. मधू म्हणते काय झालं राघव, माझ्याशी असं का बोलतोयस? इकडे आता मधू म्हणते की बरं ऐक ना राघव, मी जेव्हा यायला निघाले होते तेव्हा रुक्मिणी काकूंकडे गेले, त्यांनी आपल्या लग्नाचा विषय काढला होता. राघव म्हणतो मला माहिती आहे. तर आता मधू हसतच म्हणते मग काय बोललास तू? तर तेवढ्यात भांडे पडण्याचा आवाज येतो. तेव्हा राघव म्हणतो की आपण नंतर बोलू आणि राघव फोन कट करतो. इकडे आता फोन ठेवतात मधू विचार करते की राघव माझ्याशी नीट बोलत नव्हता आणि मी लग्नाचा विषय काढला, नंतर लगेच त्याने फोन ठेवला, म्हणजे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. मधू म्हणते की राघव तू फक्त माझा आहे आणि तू लग्न करायला कसा तयार होत नाही हे मी बघतेच. आणि तेव्हा शकुंतलांनी सांगितल्याप्रमाणे मला आता पुण्याला जायला हवंच असा मधू विचार करते. इकडे आता राघव हा पळत पळतच काय वाजलं म्हणून बाहेर येतो तर श्री कृष्णा तिथे एरझाऱ्या मारत असते. लगेचच कृष्णा म्हणते की चिडक्या बिब्या, तू इथे कशाला आलाय ते आपल्याला माहिती आहे. आपल्या हातातून फ्लॉवर पॉट फुटला आहे पण आपण त्याच्या सगळ्या काचा उचलून बाहेर टाकल्यात. कृष्णा म्हणते की आपल्याकडून मुद्दाम काही झालेलं नाही, तेव्हा आपल्यावर चिडायची गरज नाही बरं का. कृष्णा म्हणते की आणि त्याचे जे काही पैसे असेल ना ते आपल्या पगारातून कट करून घ्यायचे. तेव्हा झालं आता, तेव्हा आता जा तू. बोट करत राघव म्हणतो की एक मिनटं, तू असे माझ्यासोबत असे वळूवळू का फिरते? सिंधू म्हणते की मला एक हजार स्टेपिंग पूर्ण करायचे आहेत. तर राघव म्हणतो का? तर लगेचच कृष्णा म्हणते की मला फिगर मेंटेन करावी लागते. कृष्णा म्हणते की आपला सल्लू आपल्यासाठी इतकी वर्ष लग्नाचा थांबला आहे, तेव्हा त्याला आपण फिगर मेंटेन केलेली कळलं ना तर तो म्हणेल आपल्या कृष्णाने आपल्यासाठी किती फिगर मेंटेन केली. राघव म्हणतो की तू अशी गोल गोल फिरू नकोस, एका जाग्यावर शांतपणे उभी राहा. घरातल्यांनी जर तुला बघितलं ना तर त्यांना आता त्रास होईल. कृष्णा म्हणते अजिबात नाही, मी तुला सांगितलं ना मला दहा हजार स्टेपिंग पूर्ण करायच्यात. इकडे आता काकू ही ऋतुजासोबत बसलेली असताना बोट करत आता ऋतुजा ही कृष्णाची ॲक्टिंग करू लागते. ऋतुजा म्हणते की या कृष्णाचा कारभार नाही ढिल्ला, मला नडणार त्याच्यावर मी करणार हल्ला, असे म्हणत आता ऋतुजा हसू लागते. तेव्हा आता काकू म्हणते की हा काय प्रकार आहे आणि तू स्वतःला कोण समजते? ते ऐकून आता कृष्णासारखी ऋतुजा मोठमोठ्याने रडू लागते. तेव्हा आता काकू सुद्धा हसू लागते. तर ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब शंभर टक्के ही सिंधू नाहीये. काकू म्हणते की सिंधू डॉक्टर आहे, ती ऑपरेशन करते, त्यामुळे त्यामुळे ती रक्ताला घाबरतच नाही. रेश्मा म्हणते की एवढंसं रक्त बघून ही कृष्णा बेशुद्ध पडली. तेव्हा काकू म्हणते ती सिंधू असूच शकत नाही. रेश्मा म्हणते की पण मला मध्ये मध्ये असं वाटतंय की ती कृष्णा नाही सिंधूच आहे, ती कृष्णा बनण्याचं फक्त नाटक करते असं मला वाटतंय. तेव्हा काकू म्हणते की काहीही बडबडू नकोस रेश्मा. ऋतुजा म्हणते की जाऊ द्या, पण ती कृष्णा असू किंवा सिंधू, हिच्यामुळे घरातले सर्वजण एकत्र आलीत. काकू म्हणते की तेही खरं आहे, पण ही कृष्णा आहे की सिंधू हे आता येणारा काळच ठरवील. इकडे आता रिषभ हा कृष्णाला समजावायला येतो. कृष्णा आता तिचे केस विंचरत असते. तर आता रिषभ कृष्णाला म्हणतो की सिंधू कशी राहायची आणि कशी दिसायची हे तुला माहीत असणं गरजेचं आहे.
रिषभ म्हणतो की सिंधू वहिनी कशी होती कोणी विचारही करू शकत नाही ना, अशा गोष्टीवरती ती सोल्युशन काढायची. रत्नाकर म्हणतो की सिंधूचे विचार अगदी थक्क करणारे असायचे. रत्नाकर म्हणतो की लहान मुलांप्रमाणे ती लहान मुलांसोबत वागायची आणि मोठ्यांचा ती आदर करायची. तर आता लगेचच डोक्यावरती ओढणी घेऊन कृष्णा म्हणते, मी तुम्हाला एक ट्रायल दाखवते आणि हात जोडत म्हणते की नमस्कार आई, मी तुमची सून. तर रिषभ आणि रत्नाकर हसू लागतात. तेव्हा आता कृष्णा म्हणते, हसायला काय झालं? रिषभ म्हणतो, एक तर सिंधू वहिनी स्वतःला आपण नाही तर मी म्हणायची. रिषभ म्हणतो, या घरात जुन्या विचाराचं कोणीच नाही आहे. आणि रत्नाकर म्हणतो की आम्ही घरातल्या प्रत्येक सुनाशी मुलींसारखंच वागतो. रिषभ म्हणतो की सिंधू वहिनी जुन्या विचाराची नव्हती, ती एकदम मॉडर्न होती. कृष्णा म्हणते की म्हणजे ती त्या चिडक्या बिब्याच्या आईला हाय मॉम असे म्हणायची का? रिषभ म्हणतो की अगं ती विचाराने मॉडर्न होती पण राहायची साधीच. रत्नाकर म्हणतो की आणि राजश्रीला ती आईच म्हणायची. रत्नाकर म्हणतो पण त्या दोघींचं प्रेम आई आणि मुलीसारखंच होतं म्हण म्हणून त्या दोघींना एकमेकींच्या मनातलं लगेच कळायचं. तर तेवढ्यात राघवसुद्धा तिथे आलेला असतो. कृष्णा म्हणते, सॉरी, आपल्याला अख्ख्या आयुष्यभर कुणाच्या मनातलं ओळखता येणार नाही. तर राघव म्हणतो की तुला हे काम करावंच लागेल. राघव म्हणतो की आपली डील झाली हे तू विसरू नकोस आणि तुला तुझ्या हव्यापेक्षा जास्त मी पैसे देतोय. तेव्हा आता राग येऊन कृष्णा म्हणते, हा इथे कशाला आलाय आणि याला तुम्ही सांगितलं नाही का आपल्याशी इज्जतीत बोलायचं? राघव म्हणतो की बाबा आता तुम्ही सांगा की हिच्याबरोबर कसं वागायचं आणि कसं डील करायचं. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आता तू मला सांग की आपल्या मनात काय चाललंय. राघव म्हणतो की तुझ्या मनात काय चाललंय ते मला कसं कळणार? तर कृष्णा म्हणते की आता कळलं ना, मग दुसऱ्याच्या मनात काय चाललंय ते मला कसं कळणार? राघव म्हणतो की हे बघ कृष्णा, इथे आल्यानंतर सिंधू कशी वागायची कशी राहायची हे शिकून घ्यायची दिले सोडून आणि तू फक्त इथे टाइमपास करतेस. तेव्हा आता लगेचच कृष्णा ही राघवकडे बघू लागताय आणि लगेचच कृष्णा म्हणते की तुझा प्रॉब्लेम काय आहे ते कळलंय मला. आता घरचे सगळे आपल्याशी प्रेमाने वागतायत ना, यामुळे तू जळतोय. तर आता रत्नाकर आता कृष्णाला कसे समजावतो आणि राजश्री समोर सिंधू बनून आता कृष्णा कशी जाते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.